नुकतीच एकनाथ शिंदे यांनी प्राध्यापक शिल्पा बोडखे यांची शिवसेना पश्चिम विदर्भ महिला आघाडी प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. आज त्यांनी AMRAVATI येथील विश्रामगृहात महिला आघाडीच्या संघटनात्मक बांधणीसाठी आढावा बैठक घेतली. एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही खरी शिवसेना आहे, त्यामुळे खऱ्या शिवसेनेचाच उमेदवार आम्हाला AMRAVATI लोकसभेत विजयी करायचा आहे, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या शिल्पा बोडखे यांनी दिली. यावेळी त्यांनी AMRAVATI जिल्ह्यातील संघटनात्मक बांधणीचा आढावा देखील घेतला. एकनाथ शिंदे यांच्याकडून जो उमेदवार दिला जाईल तोच उमेदवार AMRAVATI लोकसभेत शिवसेनेचा उमेदवार राहील, असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी प्राध्यापक शिल्पा बोडखे. नव्यानेच सन्माननीय आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व आमच्या शिवसेनेच्या नेत्या आणि उपसभापतींनी माननीय नीलमताई गोरे यांच्या शिफारसीनुसार एकनाथ शिंदे साहेबांनी मला शिवसेनेचा प्रवक्ता आणि सोबतच पश्चिम विदर्भाची महिला आघाडीची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे आणि त्यानुसार मी तीन दिवसापासून पश्चिम विदर्भाचा दौरा करते आहे. वाशिमला आमचे एकनाथ शिंदे साहेब आले होते आणि तिथून माझ्या ह्या दौऱ्याची सुरुवात झालेली आहे. आज AMRAVATIला इथे मी आलेली आणि महिला आघाडीची बैठककरिता मी या AMRAVATIच्या विश्रामगृहामध्ये आलेली आहे. इथे संपूर्ण महिला आघाडी, आमच्या जिल्हा प्रमुख रेखाताई हरोडे आणि आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरुणभाऊ पडोले, युवासेनेचे जिल्हाप्रमुख, आमच्या संपूर्ण महिला आघाडी इथे उपस्थित आहे. आता AMRAVATI Lok Sabha जी आता लोकसभेच्या निवडणुकीचं वारं सुरू होईल आणि लोकसभेची जी निवडणुकीमध्ये आमच्या शिवसेनेचे उमेदवार या लोकसभेमध्ये भरघोस मताने निवडून आले पाहिजे म्हणून संघटना बांधणीवर लक्ष देणे गरजेचं आहे असं साहेबांचं म्हणणं होतं आणि म्हणून विविध पद्धतीने महिला आघाडीचं संघटन मजबूत करणे हे आमची जबाबदारी आहे. आणि जिथे ज्या भागामध्ये महिला या सक्षम असेल आणि जास्त प्रमाणामध्ये संघटन तिथे उभं असेल तर तिथे कुठलाच उमेदवार हा हरू शकत नाही. म्हणून महिलांच्यासाठी आम्हाला इथे एक चांगली टीम तयार करायची आहे. जे काही महिलांचं संघटन आहे त्या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास करून येणाऱ्या पुढच्या ज्या काही निव निवडणुका आहेत, मग लोकसभा, त्यानंतर कालांतर येणाऱ्या विधानसभा, या पूर्ण विधानसभेची बांधणी मी या महिला आघाडीच्या माध्यमातून इथे करणार आहे. आणि इथून पुढे येणारे आमचे जे उमेदवार आहे आमच्या शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार मी इथे ती मजबूती आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता प्रत्येकजण करत असतात, दाव्याला काही अर्थ नाही आहे, परंतु आनंद जे आमचे इथं आनंद अडसूळ साहेब जे इथे आधी खासदार होते ते पण इच्छुक आहे आणि सा साहेब ठरवतील ना याबाबत कोणाला उमेदवारी द्यायची, परंतु आम्हा शिवसैनिकांचा भर आहे की इथे आमच्या शिवसेनेचेच लोकसभेचे उमेदवार इथे आम्हाला निवडून आणायचे आहेत ना, खासदार बनवायचे आहे. पक्षातले देखील अनेक लोक तिकीट मागतील करतील, परंतु ते शिवसेनेचेच आहेत ना, परंतु ते उबाठाचे आहेत आणि आम आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसेना, जी बाळासाहेबांची शिवसेना आहे, ही खरी शिवसेना आहे, या शिवसेनेचा उमेदवारच आम्हाला या लोकसभेमध्ये विजयी करायचा आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.